गोल्या, मी तुझ्यासाठी काही करायला तयार आहे. बर परी, पण तुला काय पाहिजे? मला 1137. म्हणजे काय? म्हणजे 1 13 7.
आयला अवघड आहे लागा. <laughs> 1 13 7.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये।
तुमचं चालू द्या, आम्ही चाललो फाशी घ्यायला. उद्यापासून जातो मी अंगणवाडीत. यांना रविवारची सुट्टी नका देत जाऊ रे. भावा, आमचा जन्म हप्ता फेडण्यासाठी झाला. आता कोरड्या विहिरी पण नाही राव. या वेळेला तर आम्ही माती खायचो, असे आमचे घरचे सांगत होते. अंगणवाडीत आम्ही जातो, तुम्ही नका येऊ. राव, ह्या वयात आम्ही ABCD Satara शिकत होतो. तुम्ही करा प्रेम, आम्ही शाळेत येतो. ह्या वयात आम्ही टायरचा गाडा घेऊन गावभर फिरत होतो. ह्या वयात आम्ही गोट्या खेळायचो. या वयात आमचा बाबुराव पॅन्टच्या चेन मध्ये गुतायचा. नाही, आम्ही मरतो आता.